नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. इतक्यात वीर उठला, मीराला हाताने वाकडू लागला. त्याचं उठणं लक्षात आलं तर त्याच्यावर आल्यावर ती त्याच्याकडे वळली, त्याला कुशीत घेतलं. तसं दूध पिण्याची धडपड त्याची चालू झाली. तिने त्याला आपल्या जातीशी सावले तसे दूध पिता तो पुन्हा झोपला. ती सुद्धा हसून त्याला जवळ घेत झोपली. तर इकडे कॉल कट करून ही रुद्रची स्वारी खूप खुशीत होती. आज तिच्याशी त्याने मनमोकळ्या गप्पा मारल्या होत्या. वीरने सुद्धा मध्ये लुडबुड करून तिला डिस्टर्ब केलं नव्हतं. त्यामुळे दोघांचं छान बोलणं झालं होतं. थोडाफार वाद झाला होता, पण तो लगेच दोघांनी आपसात बोलून मिटवून टाकला होता. त्यामुळे इतके टेन्शन घेण्याचं काही कारण नव्हतं. रुद्र मीराला आणि वीरला आणायला जायचं या जाणीवनेच खूप खुश झाला होता. इतके दिवस दोघांना असं समोर पाहिलं नव्हतं तर मन खूप आतुर झालं होतं दोघांना डोळ्यासमोर पाहण्यासाठी. इतर वेळी तो व्हिडिओ कॉल केल्या त्यावर गप्पा मारायचा, पण दोघांनाही जवळ घेता येत नव्हतं, स्पर्श करता येत नव्हता, म्हणून मन नाराज व्हायचं, चिडचिड व्हायची मनाची. पण आता 4 दिवसात आपण तिकडे जायचं आणि त्यांना घेऊन यायचं या विचाराने रुद्र आनंदी होता आणि त्याच विचारात त्याला झोप आली. असेच मधले 4 दिवस गेले. मीरा आता सासरी जाणार म्हणून मामी वेगवेगळे पदार्थ तिला बांधून घेण्यासाठी बनवत होती, तर वीरचे सुद्धा भरपूर लाड होत होते आणि तो सुद्धा इतके लाड करण्याने थोडा हट्टीच झाला होता. नखरे खूप वाढले होते त्याचे. मीरा सासरी जाणार म्हटल्यावर मामी थोडीफार इमोशनल झाली होती, पण दाखवून देत नव्हती. अगदी लेकीचं करावं तसं मामी मीराचं सगळं पाहत होती. पहिल्यापासूनच तिचा मीरावर जास्त जीव होता. नंदिनीसुद्धा दिदी दिदी म्हणत थकत नव्हती. आता वीर आणि मीरा जाणार म्हणून अक्षय आणि नंदिनीही मनसोक्त वीरसोबत खेळत होते, जगत होते. पुन्हा ते हे दिवस कधी पाहायला मिळतील असं मनात म्हणत सर्वजण मीरा आणि वीरचे लाड करत होते. बघता बघता 4 दिवस निघून गेले. आज शनिवार होता. आईवडिलांचा निरोप घेऊन रुद्र मीराला आणायला निघून गेला. निघताना त्याने मीराला कॉल केला. मी आत्ताच घराबाहेर पडलोय, निघत आहे असे तिला सांगितलं. तिने त्याला ढीगभर सूचना दिल्या. कार चालवताना मोबाईल वापरू नका, मध्ये थांबा, थोडं जेवून घ्या असं ती काळजीने समजून सांगू लागली. तिच्या त्या ढीगभर सूचना ऐकून रुद्र इकडे गालात हसला. लहान मुलासारखं करते आता मला ट्रीट, वीर सोबत राहून सर्वांनाच लहान समजू लागली आहे असं मनातच म्हणून हसू लागला. कधी एकदा मीराला पाहतोय असं झालं त्याला. 5 ते 6 तासांच्या प्रवासानंतर रुद्र मीराच्या घरी पोचला. कार गेटमधून आत घेताना त्याने हॉर्न वाजवला. हॉर्नच्या आवाजानेच मीराला रुद्र आल्याचं कळून आलं. ती वीरला घेऊन लागलीच बाहेर आली आणि समोर आलेल्या मीराला पाहून इकडे त्याचे डोळे सुखावले. तो हसून दोघांना पाहू लागला आणि रुद्रच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून इकडे ती सुद्धा सुखावली. रुद्रने वीरला मीराकडून आपल्याकडे घेतले आणि त्याच्या गालावर ओठ टेकवत त्याचे लाड लागल्यावर आता किंचित रुद्रच्या चेहऱ्याला न्याहाळू लागला. नवीन चेहरा समोर दिसत होता तर कपाळाला गोळा करून गोंधळल्यासारखा रुद्रला पाहत होता. रुद्र मात्र मनातच त्याची नजर पाहून घाबरला. ओळखतोय की नाही हा मला, असा प्रश्न त्याच्या मनात येऊन गेला. तितक्यात वीरने त्याच्या चेहऱ्यावर दोन्ही हात आपटले आणि मग उम्म करत आनंदाने हसू लागला. घशातून आवाज काढून रुद्रच्या गळ्याला विळखा घातला. वीर चांगलाच ओरडून मीराला डोळे मोठे करत रुद्रला दाखवू लागला. तर मीरासुद्धा त्याची भाषा समजून घेत होती. हो का, बाबा आलेत का, असं म्हणून त्याला विचारू लागली. तसं वीर खुदूखुदू हसू लागला आणि त्याचा हसणं पाहून इकडे रुद्रच्या चेहऱ्यावरची कळी आता खुलली होती. तो सुद्धा आनंदाने हसून वीरच्या आता पोलावर कपाळावर किस करू लागला. वीर मला मिस केलं असं म्हणून त्याला प्रश्न विचारू लागला. वीरला छातीशी घट्ट धरत त्याचा अनुभव रुद्र घेत होता. तितक्यातच मामी पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आली. मामीकडे पाहून मीराने दातात जीभ चावली. सॉरी म्हणत मामीकडे पाहिलं. मामीने हसून नजरेने ठीक आहे म्हटलं आणि रुद्रसमोर पाण्याचा तांब्या धरला. मीराने रुद्रकडून वीरला आपल्याकडे घेतलं. रुद्रने तोंडावर पाणी मारत चूळ भरली आणि मामींनी आत या असं म्हटल्यावर रुद्र आपली छोटी बॅग घेऊन आत आला. सोफ्यावर बसला. मामीने बसा चहा करते म्हणत आता निघून गेली. तितक्यात अक्षय आणि नंदिनीसुद्धा रुद्रजवळ येऊन बसले. तिघांच्या गप्पा सुरू झाल्या. एकमेकांची चौकशी सुरू झाली. कसे आहात, कसं चाललाय अभ्यास वगैरे. रुद्रने दोघांचीसुद्धा चौकशी केली. तसा ठीक आहे जीजू असं म्हणून दोघेही गालात हसले. तितक्यातच वीर पुन्हा एकदा मीराच्या हातून अंग ढिलं सोडून रुद्रकडे झेप घेऊ लागला. त्याला आता त्याच्या बाबांकडे जायचं होतं. खूप दिवसांनी रुद्र दिल्याने वीर चेकाळून उठला होता. त्याला असं चिडचिड करत असलेलं पाहून आता रुद्रने त्याला हसून आपल्याजवळ घेतलं. तसं वीर त्याच्या खांद्यावर मान टाकून शांत पडला होता. रुद्रने वीरच्या पाठीवर आता हात फिरवायला सुरुवात केली. त्याला घेत घेत तो अक्षय आणि नंदिनीसोबत बोलत होता. मीरा मात्र एकटक रुद्रला पाहत होती. खूप दिवसांनी पाहिल्यामुळे रुद्रची तब्येत कमी झाली की काय असा विचार तिच्या मनात आला आणि आपल्याच विचारावर चमकून ती गालात हसली. रुद्रची आणि मीराची नजरानजर झाली. रुद्रने नजरेनेच मीराला छेडलं तसं मीरा लाजून गालात हसत खाली नजर घेत बसली. तितक्यात अक्षयने वीरला रुद्रकडून आपल्याकडे घेतलं आणि फ्रेश व्हा जीजू असे म्हटलं. तसं रुद्रने नजरेने ओके म्हणत वीरला त्याच्या हवाली केलं आणि तो बाथरूममध्ये फ्रेश व्हायला गेला. तर मीरा लागलीच टॉवेल घेऊन बाथरूमच्या बाहेर उभी होती. रुद्र हातपाय धुवून बाहेर आला तसं मीराने त्याच्यासमोर आता टॉवेल धरला. रुद्रने हसत तिच्याकडून टॉवेल घेतला. त्याच्या त्या गहिऱ्या नजरेनेच मीरा लाजून चूर झाली होती. गालात हसत होती. कशी आहेस? तो हसून म्हणाला. ठीक आहे असं म्हणत ती गालात हसली आणि तितक्यातच मामीने मीराला हाक मारली. मामीच्या आवाजाने दोघेही बाहेर आले. मामीने रुद्रला नाश्ता आणि चहा दिला. रुद्रने नाश्ता व चहा केला आणि पुन्हा वीरसोबत खेळत बसला.
आता मात्र वीरला त्याच्याबरोबर खेळायचं नव्हतं. त्याला खाली जमिनीवर पालथं पडायचं होतं. तो खाली जाण्यासाठी धडपडू लागला. तसं मीराने त्याची धडपड पाहून म्हणाली, द्या इकडे, आता खाली खेळायचं असेल त्याला. असे म्हणून तिने रुद्रकडून वीरला आपल्याकडे घेतलं आणि खाली दुपटं अंथरून त्यावर वीरला झोपवलं. तसं वीर पाय हलवत चेकाळत खेळू लागला. त्याच्यासमोर अक्षयने दोन तीन खेळणी टाकली. तेवढ्यात खेळणी पाहत वीर पालथा पडला आणि हे पाहून रुद्र भलताच खुश झाला. त्या दिवशी त्याने व्हिडिओ पाहिला होता, पण आज मात्र स्वतः डोळ्यासमोर पाहून त्याला एक समाधान मिळालं होतं. पण वीर फक्त पालथाच पडत होता. त्याला अजून पुढे सरकता येत नव्हतं. खेळणी घेऊन तोंडात घालायचं काम तेवढं बरोबर करता येत होतं. वीर आणि मीरा दोघांची तब्येत रुद्रला चांगली दिसून आली. माहेरपणाचे सुख घेऊन मीराच्या तब्येतीत बराच फरक पडला होता. गाल चांगलेच वर आले होते. थोडी गोलूमोलूसुद्धा दिसत होती. तर वीरसुद्धा मामीच्या मॉलिशने चांगलाच सुधारला होता. तोसुद्धा चांगलाच गोलूमोलू झाला होता. त्यामुळे त्याचं वजन त्यालाच पेलवत नव्हतं. इतका गुटगुटीत छान दिसत होता वीर. दोघांना रुद्र डोळे भरून पाहत होता. इतक्यात मामी बाहेर आली व रुद्रला म्हणाली, थोडा आराम करा जावईबापू. मामीच्या जावईबापू म्हणण्याने रुद्र पुन्हा हसला आणि म्हणाला, मामी किती वेळा सांगितलं आहे मला रुद्रच म्हणा, पण तुम्ही काही ऐकत नाही. रुद्रचं बोलणं ऐकून मामी गालात हसली आणि म्हणाली, सवय नाहीये ना हो. बरं चला तुम्ही जरा आराम करा, संध्याकाळी अक्षयचे बाबा येतील तेव्हा पुन्हा बोलत बसा. रुद्र म्हणत सोफ्यावरून उठला. वीर अजूनही खालीच खेळत होता. त्याचा अजिबात कोणाच्याही अंगावर खेळण्याचा मूड नव्हता. फक्त खेळणी उचलून वाजवून तोंडात घालत त्याचं खेळणं चालू होतं. रुद्रला आता मीराची रूम माहिती असल्याने तो रूममध्ये गेला आणि हात लांब करून अंगातील आळस झटकून बेडवर आडवा पडला. इतका वेळ ड्रायव्हिंग केल्याने कंबर आखडून गेली होती. बेडवर आडवा पडल्यावर त्याला थोडं बरं वाटलं. सकाळी लवकरच घरातून निघाल्याने आता डोळ्यावर चांगलीच सुस्ती येऊ लागली होती आणि त्याच सुस्तीने रुद्र डोळे बंद करून झोपला. त्याला कधी झोप लागली हे त्याचं त्यालाही कळलं नाही. मीराने थोड्या वेळाने रूममध्ये येऊन चक्कर मारली तर रुद्र झोपल्याचं तिला दिसून आलं. ती त्याच्याजवळ आली. त्याचा असा शांत झोपलेला चेहरा पाहून गालात हसली. तिने हलकेच त्याच्या केसातून हात फिरवला आणि मन भरून त्याला पाहिल्यावर बाहेर निघून गेली. इतक्यात वीर चिडचिड करू लागला. त्याच्या झोपेची वेळ झाली होती. वीरला घेऊन मीरा समाधानाने आडवी पडून त्याला दूध पाजू लागली. वीरसुद्धा पिता पिता झोपून गेला. तिघेही आज मस्त झोप येत होते. थोड्या वेळाने रुद्राला जाग आली. बाजूला मीरा आणि वीर झोपलेले पाहून तो गालात हसला. त्याने हलकेच वीरच्या डोक्यावरून हात फिरवला.
त्याचे केस व्यवस्थित केले आणि मीराकडे पाहिलं. ती शांत झोपली होती हे पाहून त्याने मोबाईल काढला. मोबाईलमध्ये वेळ पाहिली. बराच उशीर आपण झोपलो असे मनात म्हणत तो मोबाईल पाहू लागला आणि तितक्यात वीर उठला. वीरने हातपाय लांब करून आळोके पिओके दिले आणि एका कुशीवर होत तो एकटक रुद्रला पाहू लागला. रुद्रचं लक्ष नव्हतं. रुद्र मोबाईलमध्ये पाहत बसत होता. तितक्यात वीर पालथा पडला आणि रुद्रच्या हातावर मारू लागला. त्याची हालचाल जाणवली तसं रुद्रने बाजूला पाहिलं तर वीर हसत होतं. मीरा मात्र अजूनही शांत झोपली होती. रुद्रने वीरला उचललं आणि आपल्या छातीवर घेतलं. रुद्रला इतक्या जवळ पाहून वीरला वेगळाच आनंद झाला. तो एकटक रुद्रकडे पाहत थोड्या वेळाने पुन्हा हसला. असं दोघांची मस्ती चालू होती. वीरचे हात रुद्रच्या चेहऱ्यावरून फिरत होते. आम आम करत त्याची बडबड चालू होती. रुद्रसुद्धा हळू आवाजात वीरसोबत आता बडबडत होता. तर वीरसुद्धा झोप पूर्ण न झाल्याने ताजतवत होता. रुद्रसोबत हसून हसून हुकार द्यायचं त्याचं काम चालू होतं. थोड्या वेळाने वीरच्या हुकाराने मीराला जाग आली. तिनं डोळे उघडून पाहिलं. रुद्र आणि वीर मस्त खेळत होते ते पाहून ती गालात हसली. तिला उठलेलं पाहून रुद्र हसला आणि तिला इशाऱ्याजवळ बोलवलं. तीसुद्धा झोपल्या जागी त्याच्याकडे सरकली. रुद्रने तिला एका हाताने जवळ घेतलं. तिच्या डोक्याच्या एका कोपऱ्यात त्याने ओठ टेकवले तसं ती त्याच्याकडे पाहून लाजली. आज तिघंही एकत्र होते तर रुद्रच्या जीवाला सुख मिळालं होतं. एका हातात मीरा, छातीवर वीर असं काहीसं ते चित्र होतं बेडवर. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.